चला, कोण कोण नवीन आहे मैत्रिणींनो, या पटपट पटपट. गुड मॉर्निंग सगळ्यांना. चहा नाश्ता झाला की नाही सगळ्यांचा? या पटपट पटपट लाईव्ह जॉईन करा. कोण कोण नवीन आहे पटपट जॉईन व्हा. चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चहा नाश्ता झाला की नाही सगळ्यांचा? माझा झाला चहा नाश्ता, तुमचा झाला की नाही मला पटकन सांगा. जॉईन व्हा पटकन पटपट पटपट. आज पहिला लाईव्ह घेत आहे, त्यामुळे पटपट सगळ्यांनी जॉईन व्हा. बघूया पहिल्या लाईव्हला आपलं कोण कोण जॉईन होतात. आज जरा डोकं धुतलेलं आहे, त्यामुळे उन्हाला म्हटलं. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग या सगळेजण. कोणीच कसं जॉईन होईना आलंय, पटकन या मैत्रिणींनो. स्वयंपाक आवरला की नाही? मुलांचे डबे आवरले की नाही? माझे झाले मुलांचे डबे. आज डब्याला मटकीची उसळ चपाती बनवली होती. या पटपट पटपट जॉईन व्हा. म्हटलं आज लाईव्हला सुरुवात तर करूया, कारण मला माहीत नव्हतं लाईव्ह कसं जायचं. आज पहिला प्रयत्न केला आहे लाईव्ह जाण्याचा. कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा. मी अशी दररोज लाईव्ह येत जाईन. Good morning, good morning.